या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
निमगाव सावा अंगणवाडी गावठाणमध्ये शिवजयंती उत्साहात पार पडली. या दरम्यान विद्यार्थ्यांनी शिवकालीन वेशभूषा परिधान केले. त्याचप्रमाणे अंगणवाडीमध्ये फेरी काढण्यात आली. तसेच महाराजांचे प्रतिमेचे पूजन करत आरती करण्यात आली. या कार्यक्रमाच्या दरम्यान शालेय विद्यार्थी, महिला, त्याचप्रमाणे सौ सुनंदाताई गाडगे, अंगणवाडी सेविका बोराडे मॅडम, थोरात मॅडम, कार्यक्रमाच्या निमित्ताने किरणभाऊ गोत्राळ तसेच ग्रामस्थही उपस्थित होते.